ममुराबाद येथील बोगस कॉल सेंटर प्रकरणी माजी महापौरांसह इतरांना जिल्हा न्यायालयाने सुनावली पाच दिवसांची पोलीस कोठडी. जळगाव तालुक्यातील ममुराबाद शिवारातील माजी महापौर ललित कोल्हे यांच्या मालकीच्या एल के फार्म येथे बोगस कॉल सेंटरच्या नावाखाली परदेशातील लोकांना फोन करून आर्थिक फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पोलिसांनी छापा टाकला. या प्रकरणात अटक केलेल्या सात जणांना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने सर्वांनी सर्वांना चार ऑक्टोबरपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की, जळगाव तालुक्यातील ममुराबाद शिवारातील एल के फार्म हाऊस येथे बोगस कॉल सेंटर सुरू असून या कॉल सेंटरच्या माध्यमातून अमेरिका, यू एस आणि कॅनडा येथील नागरिकांना फोन करून ॲमेझॉन कस्टमर केअर असल्याचे सांगून अनेकांची लाखो रुपयांमध्ये फसवणूक करत असल्याची गोपनीय माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला तयार करून स्वतः पथकासह रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता ममुराबाद रोडवरील एल के फार्म हाऊस येथे छापा टाकला. या ठिकाणी पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेऊन चौकशीला सुरुवात करण्यात आली. यामध्ये देशी विदेशी लोकांशी संपर्क साधून त्यांची आर्थिक फसवणूक करत असल्याचे निष्पन्न झाले. यातील संशयित आरोपी हे विदेशातील लोकांना कॉल करून वेगवेगळ्या मार्गाने तो पैसा भारतात आणत असल्याचा प्रकार समोर आला. त्यानुसार पोलिसांनी माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह त्यांचे तेथे काम करणाऱ्या इतर सहा जणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी या ठिकाणी एकतीस लॅपटॉप, सात मोबाईल, एक फ्रीज, काही डेबिट कार्ड तसेच दोन हुक्का मारण्याचा सेट असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या संदर्भात रात्री उशिरा अकरा पर्यंत वाजता सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा बेग हिसाबेग मिर्झा यांनी फिर्याद दिली. त्यानुसार राकेश चंदू आगारिया राहणार वाघनगर, ललित कोल्हे राहणार कोल्हेनगर, नरेंद्र चंदू आगारिया राहणार वाघनगर, आदिल सय्यद निशाद अहमद सय्यद राहणार मलाड मुंबई, इम्रान अकबर खान राहणार कांदिवली मुंबई, अकबर तसेच ऋषी पूर्ण नाव माहीत नाही, मोहम्मद जिशान नुरी मोहम्मद नूर आलम वय एकोणावीस, शहाबाज आलम मोहम्मद शहा शहाबुद्दीन वय पंचवीस, शाकिब आलम शहाब उद्दी उद्दीन वय एकोणावीस, मोहम्मद हाशीर मोहम्मद रशीद वय एकोणावीस, चौघे राहणार हावडा वेस्ट बंगाल या अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अटक केलेल्या सात जणांना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता जळगाव जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
आज ललित विजय कोल्हे यांना व इतर आरोपींना कोर्टात हजर केलं गेलंय. आपल्याला सगळं विषय बेसिकली विषय माहिती आहे की त्यांच्या फार्म हाऊसवर काल पोलिसांनी रेड टाकली. रेड टाकताना त्यांचं असं म्हणणं आहे की या फार्म हाऊसला एक इलिगल ऑनलाईन सेंटर जो आहे तो तिथे चालू आहे आणि त्या संदर्भात काल गुन्हा दाखल झाला या सगळ्यांविरुद्ध आणि आज त्या सगळ्या आरोपींना कोर्टात हजर केलं गेलं. आज प्रामुख्याने ललित विजय कोल्हे यांच्यातर्फे मी, आमचे सोबत सिनियर काउन्सिल ॲडव्होकेट अखिल इस्माईल आणि इतर वकिलांकडे ॲडव्होकेट मुकेश शिंपी यांनी कामकाज पाहिलं. आज पोलिसांनी त्यांची एकूण दहा दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती. त्यात त्यांनी बरेचसे विषय समोर आणले होते की या सगळ्या आरोपींची कस्टडीची का गरज आहे. त्या विषयावर आम्ही सगळ्यांनी युक्तिवाद केला आणि आम्ही सांगितलं प्रामुख्याने जे काही सेक्शन्स लावलेले आहेत त्यात एकशे अकरा बी एन एस ऍक्ट म्हणजे संघटित गुन्हेगार ज्यांना म्हणतात, ज्याला आपण एक सिंडिकेट म्हटला जातो, तसा हा सिंडिकेट नाही असं युक्तिवाद आमच्याकडून केलं गेलेलं आहे. इतर जे गुन्हे होते ते Information Technology Act, Telecommunication Act आणि बी एन एस एस ऍक्ट संदर्भात होते. त्यात प्रामुख्याने त्यांचं असं म्हणणं होतं की इथे इलिगल सेंटर जो चालू होता हा खूप एक मोठा इंटरनॅशनल रॅकेट आहे आणि या रॅकेटसाठी यांची दहा दिवसाची पोलीस कस्टडी आम्हाला आवश्यक आहे. सगळे तिघ वकिलांकडून जोरदार युक्तिवाद केले गेले आणि युक्तिवाद झाल्यानंतर आज मेहरबान न्यायालयाने त्या सगळे संशयितांना पाच दिवसाचं पीसीआर दिलेलं आहे. म्हणजे मला वाटतं चार दहा पर्यंत त्यांचं पीसीआर दिले गेलेलं आहे.